नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचं प्रकरण आपण घेणार आहोत 22वं, सांच कौ अंग. दोहे घेणार आहोत 1 ते 3 आणि भाग आपला चालला आहे 164वा. प्रथम आपण अंग परिचय बघणार आहोत. सर्व जग विषय वासनांच्या फेऱ्यात अडकलेलं आहे, त्यामुळे जीवनाची सत्यता त्यांच्या लक्षात येत नाही. तो असत्य वस्तूला सत्य मानतो. कबीरांनी ह्या प्रकरणात सत्य काय आहे ते सांगितलंय. ते सांगतात की कर्मांचा योग सत्य आणि अनिवार्य आहे. या जगात जन्म घेतला आहे तर कर्म हे करावंच लागणार आहे आणि जो मनुष्य जसं कर्म करेल त्याप्रमाणे त्याला फळही भोगावं लागेल. या जगात धर्माच्या नावाखाली लोक अधर्मच करताना दिसून येतात. अधर्मालाच भ्रमवश धर्म मानतात. अशा सर्वच धर्मांच्या लोकांना, ते मुसलमान असू देत किंवा हिंदू असू देत, या प्रकरणात कबीरांनी सर्वांनाच खडे बोलच ऐकवलेले आहेत. आता आपण पहिला दोहा ऐकणार आहोत.
कबीर पूंजी साह की तू जिनी खोवै ख्वार, खरी बिगुचनी होएगी लेखा देती बार. कबीर पूंजी साह की तू जिनी खोवै ख्वार, खरी बिगुचनी होएगी लेखा देती बार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. साहू, साहू म्हणजे सावकार. ख्वार, ख्वार म्हणजे व्यर्थ. खरी उभी. बिगुचिनी कठीणता. लेखा हिशोब. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे जीवा, हे जीवन म्हणजे ईश्वररूपी शेटजींनी दिलेली पुंजी आहे. ती तू व्यर्थ घालवू नकोस. जेव्हा या जन्माचा हिशोब देण्याची वेळ येईल तेव्हा मोठी पंचायत होईल. इथे कबीरांनी ईश्वरावर सावकाराचं रूप केलेलं आहे. मनुष्य सावकाराकडून कर्जाऊ धन घेतो, काही दिवसानंतर ते त्याला व्याजासह परतही करतो. पण जर त्याने धन परत केलं नाही तर सावकार त्याला सोडतही नाही.
जबरीने त्याच्याकडून धन वसूलही करतो. तसंच ईश्वररूपी सावकाराने हे मनुष्य जीवन उधार म्हणून दिलेलं आहे. मनुष्याला ते ईश्वराला केव्हा तरी परत करावं लागणारच आहे आणि मृत्यूनंतर आपल्या कर्माचा लेखाजोखा चुकता करावा लागणार आहे. मग हे मानवी जीवन मिळून जर वाईट किंवा चांगली कोणतीही कर्म केली तरी ईश्वराच्या दरबारात त्याचा पाढा हा वाचावा लागणारच आहे. मनुष्याने सावकाराकडून कर्जाऊ धन घेतलं आणि ज्या कारणासाठी घेतलं त्यासाठी खर्च न करता जर त्याने ते व्यर्थ उपयोगात किंवा उपभोगात व्यसनात घालवलं तर मात्र मोठं संकट नंतर उभं राहतं. तसंच मनुष्याने ईश्वराकडून कर्जाऊ मिळालेला हा देह जर चांगल्या कामात उपयोगात आणला नाही तर ईश्वर त्याला जाब विचारतो आणि त्याला त्याच्या वाईट कर्मांची शिक्षाही देतो. तेव्हा मनुष्याने कर्म करावंच लागणार आहे तर चांगलंच कर्म करावं. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
देह पूंजी असे साहूची घालविसी का व्यर्थ. हिशेब देशील कर्मांचा जव होईल मग अनर्थ. देह पूंजी असे साहूची घालविसी का व्यर्थ. हिशेब देशील कर्मांचा जव होईल मग अनर्थ.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
लेखा देना सोहरा जे दिल साचा होई. उस चंगे दीवान में पलान पकडे कोई. लेखा देना सोहरा जे दिल साचा होई. उस चंगे दीवान में पलान पकडे कोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सोहरा म्हणजे चांगला, चंगे श्रेष्ठ, दिवान दरबार, पला वस्त्राचा पदर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन जर खरं असेल तर परमात्म्यासमोर आपल्या कर्मांचा हिशोब देतेवेळी आनंदच होईल, कष्टही होणार नाहीत. त्या परमात्म्याच्या दरबारात सत्यप्रिय व्यक्तीला कोणीही जाब विचारू शकत नाही. मृत्यूनंतर ईश्वराच्या दरबारात प्रत्येकालाच आपल्या कर्मांचा हिशोब चुकता करावाच लागतो.
ईश्वराच्या दरबारात त्याचा चित्रगुप्त हा दिवाणजी आहे. तो सगळ्या कर्मांचा लेखाजोखा हा लिहितच असतो. त्यानुसार जी काही चांगली वाईट कर्म केले असतील त्याप्रमाणे त्याचं फळ काय असेल ते भोगावं लागतं. जर वाईट कर्म केली असतील तर ईश्वर कान पकडून दोषी ठरवेल. त्याच्या दरबारात मग ताठ मानेने उभंही राहता येणार नाही. तेव्हा हा विचार आधीच करून मनुष्याने आपलं जीवन व्यर्थ दौडू नये असं कबीरांनी इथे सांगितलेलं आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
हिशेब आनंदे देशील जर मन खरे असेल, ईश्वराच्या दरबारी मग कोणी न कान धरील. हिशेब आनंदे देशील जर मन खरे असेल, ईश्वराच्या दरबारी मग कोणी न कान धरील.
पुढचा दोहा ऐकूयात तिसरा.
कबीर चित्त चमंकिया किया पयाना दूरी, काय थे कागद काढिया तब दरगह लेखा पूरी. कबीर चित्त चमंकिया किया पयाना दूरी, काय थे कागद काढिया तब दरगह लेखा पूरी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चमंकिया म्हणजे प्रसन्न, आश्चर्यचकित झालं. पयाना, पयाना म्हणजे प्रयाण. कायिथी म्हणजे कायस्थ. चित्रगुप्त, दरिगह म्हणजे दरबार. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माझ्या आत्म्याने दूरदेशी ब्रह्माकडे प्रयाण केलं तेव्हा माझं चित्त प्रसन्न झालं आणि तेव्हा तिथे जेव्हा चित्रगुप्तांनी माझ्या कर्माचा लेखाजोखा केला तेव्हा तो पूर्णपणे केला. इथे कबीर सांगतायत की ईश्वराच्या दरबारात त्याचा कायस्थ म्हणजे दिवाणजी हा चित्रगुप्त आहे. त्यांनी जेव्हा आपलं खातं काढून वाचनाला प्रारंभ केला तेव्हा आपला आत्मा प्रसन्न झाला आणि त्यांनी दूरदेशी प्रयाण केलं. चित्रगुप्ताला कबीरांच्या कर्मामध्ये कोणतीही खोट दिसली नाही की ज्यामुळे ईश्वराला त्यांना काही शिक्षा ऐकवावी लागेल. त्यामुळे त्यांचा पुढचा प्रवास आनंदमयच झाला. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि याबरोबरच या मराठी साखीबरोबर आपला भाग आपण इथे संपवणार आहोत.
कबीराने जब प्रयाण केले झाले चित्त प्रसन्न, कागद काढून काय स्थाने लेखा केला पूर्ण. कबीराने जब प्रयाण केले झाले चित्त प्रसन्न. कागद काढून काय स्थाने लेखा केला पूर्ण.